श्री स्वामी समर्थ. यंदाच्या ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी, जिला निर्जला एकादशी म्हणून आपण ओळखतो, ती यावर्षी 6 जून 2025ला शुक्रवारच्या मध्यरात्री 2:15 सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 7 जून 2025ला, त्या दिवशी वार आहे शनिवार, तर शनिवारी पहाटे 4:47 ती संपेल. उदय तिथीनुसार आपण व्रत वैकल्य सण वार तिथी पाळत असतो. त्यामुळे मग 6 जून 2025ला शुक्रवारी आपल्याला निर्जला एकादशीचे व्रत करायचे आहे. तसं बघायला गेलं तर आपण दर 15 दिवसाला एकादशीचं व्रत करतो. एक असते शुक्ल पक्षामध्ये आणि दुसरी असते कृष्ण पक्षामध्ये. तर अशा पद्धतीने प्रत्येक महिन्याच्या 2 जरी धरल्या तर वर्षभराचे एकूण महिने असते 12 आणि संपूर्ण वर्षभरामध्ये आपण 24 एकादशी करत असतो. त्यामधलीच हा सगळ्यात वेगळी आणि एकादशी असते, कारण तिचं नाव आहे निर्जला एकादशी. एकादशीच्या दिवशी आपल्याला पाण्याचा त्याग करायचा असतो. अन्न पाणी काहीच ग्रहण न करता आपल्याला या एकादशीचं व्रत करायचं असतं. तर एक एक करून मी तुम्हाला या एकादशीविषयी सर्व माहिती समजावून सांगते. निर्जला एकादशीचं व्रत जी व्यक्ती करते तर त्या एकादशीला बाकी 23 एकादशी व्रत केल्याचं पुण्यफळ मिळतं. म्हणजे तुमच्यापैकी कोणी जर एकादशीचं व्रत करत नसेल तर त्या दिवशी उपवास करत नसेल तर त्यांनी फक्त निर्जला एकादशीचं एकमेव व्रत केलं तरी त्यांना बाकी 23 एकादशीचं पुण्य लाभणार आहे. या निर्जला एकादशीच्या बाबतीत तुम्हाला सर्वांना एक प्रश्न नक्की पडेल, तो म्हणजे की बघा, कॅलेंडरवर आपण पाहिलं तर 6 जूनच्या तिथे निर्जला स्मार्त एकादशी दिलेली आहे आणि 7 जूनच्या तिथे भागवत एकादशी असं दिलेलं आहे. तर या दोन्ही एकादशीमध्ये काय फरक आहे? तर नियमाप्रमाणे सांसारिक माणसाने, प्रपंचामध्ये असणाऱ्या माणसाने भागवत एकादशी करावी आणि जे लोक ऋषी मुनी आहेत, तपस्वी आहेत, त्यांना वैदिक ज्ञान आहे, त्यांनी स्मार्त एकादशी करावी, तर असं आपल्याला सांगितलं जातं. पण मग निर्जला एकादशीसुद्धा वर्षातून एकदाच येते. तिचं पुण्यफळ जे आहे ते अतिशय लाभदायी आहे. बघा, निर्जला एकादशी तिच्या नावातच आहे. काय आहे की आपल्याला पाणी न पिता हा उपवास करायचा असतो. थोडंसं कठीण हे व्रत असणार आहे. त्यामुळे जे लोक आजारी असतात किंवा ज्यांना काही औषधोपचार चालू आहे किंवा ज्या महिला गरोदर आहेत किंवा अगदीच ज्यांना उपवास निघत नाही पण त्या नेहमीच एकादशी करतात, तर मग त्यांनी आपली भागवत एकादशीचं व्रत करावं.
ज्यांच्यामध्ये तुम्हाला खिचडी खाता येईल किंवा पाणी पण पिता येईल, म्हणजे ज्यांना अगदी उपवास निघेल व या निर्जला एकादशीचे नियम पाळणं शक्य होईल त्यांनी नक्कीच 6 तारखेला उपवास करावा. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला निर्जला एकादशी व्रत कसं करावं, त्याचबरोबर या व्रताचे नियम काय आहेत, या व्रताची व्रतकथा काय आहे ज्यातून आपल्याला निर्जला एकादशीचं महात्म्य समजत, तर या सर्व गोष्टीची माहिती देणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय असं लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. सुरुवातीला मी तुम्हाला अगदी शास्त्रोक्त पद्धतीने निर्जला एकादशीचं व्रत नेमकं कसं केलं जातं याबद्दलची माहिती देते. त्यानंतर हे व्रत आपण सहजतेने कसं करावं याबद्दलसुद्धा सांगणार आहे आणि सगळ्यात शेवटी आपण या व्रताची कथा ऐकूया. तर पहा, दशमीला म्हणजे एकादशीच्या आदल्या दिवशी पूर्ण ब्रह्मचर्याचे पालन करावे, तसेच भोगविलासापासूनही दूर राहावे. एकादशीला पहाटे दातवण किंवा टूथपेस्टचा वापर करू नये. कडुलिंब, जांभूळ किंवा आंब्याची पानं चावून बोटाने जीभ स्वच्छ करावी. एकादशीला झाडाची पाने तोडून देखील वर्ज्य आहे, म्हणून गळून पडलेली पानेच घ्यावीत. हे शक्य नसल्यास पाण्याने चूळ भरावेत. मग स्नान करून मंदिरात जावे, गीता पाठ करावा किंवा पुरोहिताकडून तो ऐकावा. भगवंतासमोर अशा प्रकारे शुभ संकल्प केला पाहिजे की आज मी चोर, पाखंडी, दुराचारी व्यक्तीशी बोलणार नाही आणि कुणाचेही मन दुखवणार नाही. गाय, ब्राह्मण वगैरेंना फलहार व अन्नही देऊन प्रसन्न करेन. रात्री जागरण करून भजन कीर्तन करेन. ओम नमो भगवते वासुदेवाय या द्वादशी अक्षर मंत्राचा किंवा गुरुच्या मंत्राचा जप करेन. रामकृष्ण नारायण वगैरे विष्णूच्या सहस्त्रनामाचा कंठाचे आभूषण बनवेल. असा शुभ संकल्प करून श्री विष्णू स्मरण करून प्रार्थना करावी की हे त्रिलोकीनाथ, माझी लाज आपल्या हाती आहे, म्हणून मला हा संकल्प पूर्ण करण्याची शक्ती द्या. मन जप, शास्त्रपाठ, कीर्तन, रात्री जागरण वगैरे साधन एकादशी व्रतामध्ये विशेष लाभदायी ठरतात. एकादशीला अशुद्ध द्रव्ययुक्त पेय पदार्थाचे सेवन करू नये, बाहेरचे खाऊ नये, दोनदा जेवण करू नये. फळाचा घरीच काढलेला रस किंवा थोडे दूध किंवा पाण्यावर राहणे विशेष लाभदायक आहे. व्रताच्या 3 दिवसामध्ये दशमी, एकादशी व द्वादशी काशाच्या भांड्यामध्ये जेवण करू नये. मांस, कांदा, लसूण, पालेभाजी, मसूर, नाचणी, उडीद, मध, तेल इत्यादीचे सेवन करू नये. आणि जास्त पाणीसुद्धा पिऊ नये. एकादशी व्रताच्या पहिल्या दिवशी म्हणजे दशमीला व तिसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशी हा विषान्न अर्थात जव, गहू, मूग, सेंधव मीठ, मिरे, साखर, गायचे तूप इत्यादीचे एकदा सेवन करावे. तसेच कोबी, गाजर, घोळ, पालक इत्यादीचे सेवन करू नये. आंबे, द्राक्ष, केळी, बदाम, पिस्ते इत्यादी अमृतफळाचे सेवन केले पाहिजे. जुगार, निद्रा, पान खाणे, परनिंदा, कपट, चुगली, चोरी, हिंसा, मैथुन, क्रोध, खोटे बोलणे व इतर कुकर्मापासून नितांत दूर राहावे. चुकून एखाद्या निंदकाशी तुम्ही बोललात तर हा दोष दूर करण्यासाठी सूर्यनारायणाचे दर्शन करावे. तसेच धूप दीपाने श्रीहरीची पूजा करून क्षमा मागावी. एकादशीला घरामध्ये झाडलोट करू नये, यामुळे किडे, मुंग्या वगैरे सूक्ष्मजीवांचा मृत्यूची भीती असते. एकादशीच्या दिवशी केस वगैरे कापू नये. सर्वांशी गोड बोलावे, पण या दिवशी थोडे कमी बोलावे. जास्त बोलल्याने न बोलण्यासारखे शब्दसुद्धा बोलले जातात. सत्य बोलावे. या दिवशी कुवतीप्रमाणे अन्नदान करावे, परंतु कोणी दिलेले अन्न स्वतः ग्रहण करू नये. म्हणजेच काय, व्रतादरम्यान आपल्याला परान्न टाळायचे आहे. प्रत्येक वस्तूमध्ये तुळशीपत्र टाकून भगवंताला नैवेद्य दाखवून ग्रहण करावा. एकादशीला एखाद्या नातेवाईकांचा मृत्यू झाल्यास त्या दिवशी व्रत करावे व त्याचे फळ संकल्प करून मृतकाला द्यावे. गंगेमध्ये अस्थि विसर्जन केल्यानंतरही एकादशीचे व्रत करून व्रताचे फळ त्याला अर्पण करावे. प्राणीमात्रांना अंतर्यामी परमात्म्याचे स्वरूप समजून कुणाशीही लबाडी, कपट करू नये. कोणी आपला अपमान केला किंवा कटुवचन बोलले तरी चुकून तर सुद्धा क्रोध करू नये. संतोषाचे फळ सदैव गोड असते. मनामध्ये दयाभाव ठेवावा. या विधीने व्रत करणाऱ्याला उत्तम फळ मिळते. द्वादशीला ब्राह्मणांना मिष्टान्न, दक्षिणा इत्यादींनी संतुष्ट करून प्रदक्षिणा घालावी. दिवसभरामध्ये तुम्ही एकादशीच्या निमित्ताने हरिपाठ वाचन असेल किंवा गीतेचे एखादा अध्याय असेल, तसेच भगवान श्री हरिविष्णूच्या संबंधित सेवा, नामस्मरण, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जप करावा. तुम्हाला हे काही वाचन करायचं असेल तर हरिपाठ सगळ्यात मस्त ऑप्शन आहे. द्वादशीला शनिवारी 7 जून पूजेच्या जागी 7 फुटाण्याच्या 14 तुकडे करून 7 तुकडे आपल्या पाठीमागे फेकावे. माझी 7 जन्माची शारीरिक, वाचिक, मानसिक पापे नष्ट झाली अशी भावना करून 7 ओंजळी पाणी प्यावे आणि 7 फुटाणे खाऊन व्रत सोडावे.
बघा, निर्जला एकादशी सहजतेने कशी करावी? तर सकाळी सूर्योदयापूर्वी पोटभर पाणी प्यावे. आपल्याला घरामध्ये जर देशी गाईचे तूप असेल तर सूर्योदयापूर्वी 25 ते 50 ग्राम ते तूप कोमट पाण्यासोबत घ्यावे, प्यावे. यामुळे तहान भुकेची तीव्रता कमी होईल व व्रत पूर्ण करणे आपल्याला सोपे जाईल. सूर्योदयापूर्वी लिंबू व खडीसाखर मिश्रित पाणी म्हणजेच लिंबू सरबत पिल्याने आपल्याला तहान कमी लागेल. दुपारी अथवा संध्याकाळी मुलतानी माती शरीराला लावून अर्धा ते 1 तास ठेवून मग आंघोळ केल्याने तहानेचा त्रास होणार नाही. मुलतानी मातीमध्ये ताक, लिंबू अथवा कोणतीही एक वस्तू टाकल्यामुळे तहाण्याची तीव्रता कमी होईल. विनाकारण या दिवशी घरातून बाहेर जाऊ नका, म्हणजे घाम येणार नाही. जेवढा घाम येईल तेवढी तहान लागेल. शक्य असल्यास मौन ठेवा, जप ध्यान करा, सत्संग ऐका आणि शास्त्र वाचा. निर्जला एकादशीला काय करावं आणि काय टाळावं? या दिवशी गुळणा अथवा आचमनाशिवाय तोंडामध्ये पाणी घेऊ नये, नाहीतर व्रतभंग होते. एकादशीच्या सूर्योदयापासून दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत मनुष्याने जलत्याग केल्यास व्रत पूर्ण होते. द्वादशीला स्नानादीतून निवृत्त होऊन भोजन करावे. वर्षभरामध्ये जेवढ्या एकादशी असतात त्या सर्वांचे फळ निर्जला एकादशी केल्यामुळे मनुष्याला प्राप्त होतो असते, यामध्ये थोडीही शंका नाही. मनुष्य निर्जला एकादशीच्या दिवशी प्रातःपुण्य स्नान, दान, जप, यज्ञ इत्यादी जे काही करतो ते सर्व अक्षय होते. हे भगवान श्रीकृष्णाचे कथन आहे. जो मनुष्य एकादशीच्या दिवशी अन्न ग्रहण करतो तो पापाचे भोजन करतो. तो या लोकात चांडाळ सामान आहे आणि मृत्यूनंतर दुर्गतीला प्राप्त होतो. जो मनुष्य एकादशीला उपवास करून दान करेल त्याला परमपदाची प्राप्ती होईल. भागवत भगवान केशवाने म्हटले होते, जर मनुष्य मला शरण आला आणि एकादशीला निराहार राहिला तर तो सर्व पापामधून मुक्त होईल. मेरू पर्वतासमान पापे देखील या एकादशीच्या व्रताच्या प्रभावाने भस्म होतात. जो मनुष्य या दिवशी पाण्याचा नियमाचे पालन करतो त्याला एका एका प्रहारामध्ये कोटी कोटी स्वर्णमुद्रा दान करण्याचे फळ प्राप्त होते असे म्हटलं जाते. मैत्रिणींनो, आता मी तुम्हाला या व्रताची कथा सांगते. या व्रता कथेला तुम्ही निर्जला एकादशीच्या दिवसभरामध्ये किंवा संध्याकाळी नाहीतर मग रात्रीच्या वेळेस का होईना अवश्य ऐका. कारण कोणतंही व्रत जेव्हा आपण करतो तेव्हा त्या व्रताची कथा ऐकणं अनिवार्य असतं, नाहीतर मग ते व्रत अपूर्ण समजलं जातं. कारण व्रतकथेच्या माध्यमातून आपल्याला त्या व्रताचं संपूर्ण महात्म्य समजतं. असं तर ऐकावे. श्रीहरी भक्तांनो, निर्जला एकादशीची व्रतकथा. धर्मराज युधिष्ठिराने विचारलं, जनार्दन, ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये कोणती एकादशी येते, तिचे महात्म्य सांगण्याची कृपा करावी. भगवान श्रीकृष्ण यावर म्हणाले, राजन, या एकादशीचे वर्णन परमधर्मात्मा सत्यवती नंदन श्री व्यासमुनी करतील, कारण ते सर्व शास्त्राचे ज्ञाता आणि वेद वेदांगाचे निशांत विद्वान आहेत. महर्षी वेदव्यास म्हणाले, दोन्ही पक्षातील एकादशीला भोजन करू नये. द्वादशीला स्नानादीने पावित्र्य फुले व वाहून श्री केशवाची पूजा करावी. मग नित्यपूजा पाठ आटोपून प्रथम ब्राह्मणांना भोजन करून शेवटी स्वतः भोजन करावे. राजन, प्रसूती व मृत्यूनंतर लागलेल्या सुतकात सुद्धा एकादशीला निराहारच राहावे. भीमसेन म्हणाले, परम बुद्धिमान पितामहा, माझी उत्तम गोष्ट ऐका. धर्मराज युधिष्ठिर, कुंती माता द्रौपदी, अर्जुन, नकुल, सहदेव हे एकादशीला कधीच भोजन करत नाहीत आणि मलाही नेहमी हेच सांगतात की भीमसेन, तू सुद्धा एकादशीला काहीच खात जाऊ नकोस. परंतु मी त्यांना हेच सांगतो, माझ्याकडून काही भूक सहन होणार नाही. भीमसेनचे बोलणे ऐकून व्यासमुनी म्हणाले, जर तुला स्वर्गप्राप्ती करायची असेल आणि तू नरकाला दूषित समजत असेल तर दोन्ही पक्षातील एकादशीला भोजन अजिबात करू नकोस. यावर भीमसेन म्हणाला, महाबुद्धिमान पितामहा, मी आपणासमोर अगदी खरे सांगतो की एक वेळा भोजन करूनही माझ्याकडून व्रत होत नाही. मग उपवास करून अगदी निराहार राहून तर मी कसा बरं राहू शकेल? माझ्या पोटामध्ये रूपनामक अग्नी सदैव प्रज्वलित असतो, म्हणून जेव्हा मी खातो, खूप खातो तेव्हा शांत होतो. हे महामुनी, मी वर्षभरामध्ये केवळ एकच उपवास करू शकतो. म्हणून ज्याद्वारे स्वर्गप्राप्ती सुलभ होईल आणि जे व्रत केल्यामुळे माझे कल्याण होऊ शकेल असे एखादे व्रत निश्चयपूर्वक सांगण्याची कृपा करावी. मी त्याच योग्य प्रकारे पालन करेल. यावर महर्षी व्यास म्हणाले, भीम, ज्येष्ठ महिन्यात सूर्य वृषभ राशीमध्ये असो किंवा मिथुन राशीमध्ये असो, शुक्ल पक्षामध्ये जी एकादशी येते तिचे प्रयत्नपूर्वक निर्जला एकादशी व्रत करावे. फक्त चूळ भरण्यासाठी किंवा आचमन करण्यासाठी तोंडात पाणी घ्यावे. याशिवाय विद्वान पुरुषांनी कोणत्याही प्रकारे तोंडात पाणी घेऊ नये, नाहीतर व्रत खंडित होते. एकादशीला सूर्योदयापासून एकादशीच्या सूर्योदयापर्यंत, द्वादशीच्या सूर्योदयापर्यंत मनुष्याने जलसेवन न केल्यामुळे हे व्रत पूर्ण होते. त्यानंतर द्वादशीला पहाटे स्नान करून ब्राह्मणांना जल आणि सोने दान करावे. अशा प्रकारे विधिवत कार्य पूर्ण करून जितेंद्रिय पुरुषाने ब्राह्मणांना भोजन करून नंतर स्वतः भोजन करावे. वर्षभरामध्ये जितक्या एकादशी असतात त्या सर्वांचे पुण्यफळ निर्जला एकादशीच्या व्रताने मिळते, यामध्ये किंचितसुद्धा शंका नाही. शंखचक्र गदाधारी श्रीहरीने मला सांगितले होते की जर मनुष्य सर्वांना सोडून एकमेव मला शरण आला आणि एकादशीला निराहार राहिला तर तो सर्व पापामधून मुक्त होतो. एकादशी व्रत करणाऱ्या मनुष्याजवळ विशाल काय विक्राळ आकृतीधारी आणि रंगाचे दंडपाशाधारी भयंकर यमदूत जात नाहीत. अंतकाळी पिता तांबरधारी सौम्य स्वभावाचे हाती सुदर्शन चक्र धारण करणारे आणि मानसन्मान वेगवान विष्णुदूत या वैष्णव पुरुषाला वैकुंठामध्ये घेऊन जातात. म्हणून निर्जला एकादशीला प्रयत्नपूर्वक उपवास आणि श्रीहरीची पूजा करावी. स्त्री असो वा पुरुष, जर त्याने मेरू पर्वताएवढे घोर पाप केले असेल तर ते सर्व या एकादशी व्रताच्या प्रभावाने भस्म होतात. जो मनुष्य या एका दिवशी पाण्याचा नियमाचे म्हणजे पाणी न पिणे या गोष्टीचे पालन करतो तो पुण्याच्या वाटेकरी होतो. त्याला प्रत्येक प्रहारामध्ये कोट्यावधी स्वर्णमुद्रा दान करण्याचे पुण्यफळ मिळते असे म्हटले जाते. म्हणून निर्जला एकादशीला स्नान, दान, जप, होम इत्यादी जे काही आपण करतो ते सर्व अक्षय होते. हे भगवान श्रीकृष्णाचे कथन आहे. निर्जला एकादशीला विधिवत व्रत उपवास करून मनुष्य वैष्णवपद प्राप्त करतो. जो मनुष्य एकादशीला अन्न खातो तो जणू पाप खातो. इहलोकी तो चांडाळासारखा आहे आणि मृत्यूनंतर त्याची दुर्गतीही होते. जे ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला उपवास करून दान करतील ते परमपदास प्राप्त होतील. ज्यांनी एकादशीचा उपवास केला आहे ते जरी ब्रह्महत्यारे, मद्यापी, चोर आणि गुरुद्रोही असेल तरीही सर्व पापातून मुक्त होतात. हे कुंतीनंदन, निर्जला एकादशीला श्रद्धाळू स्त्री पुरुषांसाठी जे विशेष दान आणि कर्तव्य शास्त्रसंमत आहे ते ऐका. ह्या दिवशी सागरामध्ये शयन करणाऱ्या श्री विष्णूची पूजा आणि गोदान करण्याचे विधान आहे. पुरेशी दक्षिणा किंवा विधीने मिष्टान्नाद्वारे प्रयत्नपूर्वक ब्राह्मणांना संतुष्ट करावे. असे केल्याने ब्राह्मण अवश्य संतुष्ट होतात आणि जे ते संतुष्ट झाल्यावर श्रीहरी मोक्ष प्रदान करतात. ज्यांनी शम, दम आणि दान करून श्रीहरीची पूजा व रात्री जागरण करीत या निर्जला एकादशीचे व्रत केले आहे त्यांनी स्वतःसह पूर्वीच्या भावी 100 पिढ्यांना वैकुंठामध्ये पोहोचले आहे. निर्जला एकादशीला अन्न, वस्त्र, गाय, जल, बिछाना, सुंदर आसन, कमंडलू तसेच छत्री दान करावी. जो ज्येष्ठ व सत्पात्री ब्राह्मणाला जोडे दान करतो तो सोन्याच्या विमानात बसून स्वर्गामध्ये प्रतिष्ठित होतो. जो एकादशीचे महात्म्य भक्तिभावाने श्रवण अथवा कथन करतो तो स्वर्गामध्ये जातो. चतुर्दशीयुक्त अमावस्येला सूर्यग्रहणाच्या वेळी श्राद्ध करून मनुष्य जो पुण्य फळ प्राप्त करतो तेच पुण्यफळ या एकादशीचे महात्म्य श्रवण केल्यानेही लाभते. प्रथम दंतधावन करून हा संकल्प केला पाहिजे की मी श्रीहरीच्या प्रसन्नतेसाठी एकादशीला निराहार राहून आचमनाखेरीज पाणी पिणार नाही. द्वादशीला देवेश्वर भगवान श्रीहरी विष्णूची पूजा करावी. गंध, धूप, फुले व सुंदर वस्त्राने विधिवत पूजा करून पाण्याचा कलश दान करण्याचा संकल्प करून पुढील मंत्र म्हणावा. देवदेव ऋषिकेश संसार वर्णतारक उदक कुंभ प्रधानेन नयमाम परमागतिम. भवसागरातून तारणारे हे देवादेव ऋषिकेश, या पाण्याच्या कलशाचे दान केल्याने आपण मला परमगती द्यावी. भीमसेन, बघ, निर्जला एकादशीला श्रेष्ठ ब्राह्मणांना साखरेबरोबर पाण्याचा घडा दान केला पाहिजे. असे केल्यामुळे मनुष्य श्रीहरी विष्णूच्या सानिध्यात आनंदाचा अनुभव करतो. अशा प्रकारे जो या पापनाशिनी एकादशीचे विधिवत व्रत करतो तो निष्पाप होऊन परमपद प्राप्त करतो. हे व्रत ऐकून भीमसेनसुद्धा हे शुभ एकादशी व्रत करू लागले. तेव्हापासून ही एकादशी पांडव द्वादशी म्हणून प्रसिद्ध आहे. तर ही मंडळी, कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.